उन्हाळ्याचे चटके चांगले जाणवत असताना मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर विविध गाड्यांचा थांबा मिळावा याकरिता चक्क सत्ताधारी आमदार हरीश पिंपळे व भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रितेश सबाजकर यांच्या पुढाकाराने येत्या 2 एप्रिल रोजी रेल रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आल्याने सत्ताधारी भाजप आमदारावरच आंदोलनाची वेळ आल्याने राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा तापली आहे. मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावरून नित्यत्याने Mumbai, पुणे, नागपूर, अहमदाबाद, सुरत आदी ठिकाणी जाणाऱ्या व येणाऱ्या प्रवाशांची वर्दळ कायम असते. तर या स्थानकावरून वाशिम, कारंजा, दारव्हा, दर्यापूर, अंजनगाव, अचलपूर सह आजूबाजूच्या ग्रामीण भागातील प्रवासी येथूनच आपल्या प्रवासाला सुरुवात करतात. मात्र स्वातंत्र्य काळापासून ज्या गाड्याचे थांबे या स्थानकावर देण्यात आले आहे त्यात कुठलाही तुर्तास बदल न होत असल्याने येत्या 2 एप्रिल रोजी भाजपाचे आमदार हरीश पिंपळे व भाजपाचे मूर्तिजापूर शहराध्यक्ष रितेश सबाजकर यांच्या पुढाकाराने भारतीय जनता पार्टीच्या वतीने मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर या 5 गाड्यांचा थांबा मिळावा याकरिता सकाळी 10 वाजता रेल रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा एक निवेदनाद्वारे रेल्वे प्रशासनास देण्यात आला आहे. मात्र केंद्रात व राज्यात भाजपची सत्ता असताना देखील सत्ताधारी पक्षाचे आमदार आंदोलन करण्याची वेळ आल्याने राजकीय वर्तुळात व शहरात विविध चर्चेला उधाण आले आहे.
यात्रेकरी त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत या आंदोलनाबाबत त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आपण ते सुद्धा जाणून घेणार आहोत. काय सांगाल दादा?
मी कावळा जागीर इथं, तालुका मूर्तिजापूर. माझं नाव विजय श्रीपत पंडित. माझं छोटंसं गाव आहे इथं कावळा जागीर. आम्ही इथं ट्रेनमध्ये किंवा गुजरात जातो किंवा Mumbai ला जातोय, त्याच्यामुळे काही तकलीफ होते, काही टायमिंग यांना करावं असं मी आमच्या पिंपळे साहेब.
आता मला सांगा की हा जे आंदोलन करण्यात येत आहे आमदार हरीश पिंपळे यांच्याकडून, पण सत्ताधारी आमदारांकडूनच आंदोलन करण्यात येत आहे, हे कितपत योग्य आहे?
आता कसं आहे, योग्य तर व्हायला पाहिजे, कारण सत्ता त्यांची जिथं गव्हर्नमेंट डिपार्टमेंट सत्ता आहे, इथं सत्ता आहे, सगळे असल्यामुळे असं व्हायला नाही पाहिजे. पण याने काही यांना प्रयत्न करा गव्हर्नमेंटची एक माझी इच्छा आहे की गव्हर्नमेंटने यांना काही लक्ष द्यायला पाहिजे बा. आमची अशी नागरिक म्हणून मी असं सांगतो की गव्हर्नमेंटने लक्ष देऊन नागरिकांना तकलीफ नाही व्हायला पाहिजे, असं माझी विनंती आहे.
आता सत्ताधारी पक्षांवरच आली आहे आंदोलनाची वेळ. ही म्हण काही नाही म्हटल्याशिवाय कमी पडणार नाही, कारण येत्या 2 तारखेला मूर्तिजापूर येथे रेल रोकोचा इशारा देण्यात आलेला आहे. हा इशारा देण्यात आलेला आहे आमदार हरीश पिंपळे या व भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रितेश शबासकर यांच्या वतीने. मूर्तिजापूर येथे जर बघितलं, मूर्तिजापूर रेल्वे स्थानकापासून आजूबाजूच्या गावांमध्ये जाण्याकरता जसं की कारंजा असेल, दारव्हा असेल किंवा यवतमाळ या दर्यापूर, अचलपूर या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तर येथून Mumbai, पुणे, अहमदाबाद, नागपूर किंवा हावरा या ठिकाणी येणाऱ्या प्रवाशांची सुद्धा या ठिकाणी वर्दळ कायम असते. मात्र स्वतंत्र काळापासून या मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर केवळ ज्या गाड्या थांबा आहेत त्याच गाड्यांचा थांबा आहे. या व्यतिरिक्त कुठल्याही गाड्यांचा थांबा या ठिकाणी वाढवण्यात आल्या नसल्याने अखेर मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार हरीश पिंपळे व भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रितेश शबासकर यांच्या वतीने येत्या 2 तारखेला या ठिकाणी रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. मात्र सत्ताधारी पक्षांवरच आता आंदोलनाची वेळ आली की काय अशी चर्चा मूर्तिजापूर शहरात रंगत असल्याने आता येत्या 2 तारखेला या आंदोलनाचा कितपत यशस्वी होतो आणि गाड्यांचा थांबा मिळतो याकडे सर्व सामान्य नागरिकांचे व प्रवाशांचे लक्ष लागले असले तरी येत्या 2 तारखेला होणाऱ्या आंदोलनाकरिता रेल्वे प्रशासनाच्या वतीने सुद्धा मोठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. रेल्वे सुरक्षा बल म्हणजेच RPF असेल किंवा रेल्वे शासकीय पोलीस GRP यांच्या वतीने सुद्धा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारची अनुसूचित प्रकार घडू नये याकरता रेल्वे प्रशासनाच्या वतीने मोठी खबरदारी घेण्यात आलेली आहे. कॅमेरामन अमेय आगेकरसह मी प्रतीक कुरेकर, CEN news, Murtijapur, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।